नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 3 तारीख आहे आणि आताच एका दिवसामध्ये पहिल्या टप्प्याचं जे मतदान आहे त्याचा प्रचार थंड होईल. 6 तारखेला ते मतदान आहे आणि दुसरं 11 तारखेला. 121 पहिले मतदारसंघामध्ये होणार आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये 122, असे सगळे मिळून 243 मतदारसंघ आहेत. जे सर्वेक्षण समोर आलेले त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनाच थोडीशी आघाडी दाखवलेली, म्हणजे आधीच्यापेक्षा थोडेसे जास्त मतं येतील आणि जी सत्ताधारी आघाडी आहे तीच परत सत्तेवरती येईल असं निवडणूक पूर्व जे सर्वेक्षण सर्वे सांगतात. त्याच्यानंतर एक्झिट पोलचा जो काही निकाल यायचा आहे तो साधारणतः 11 तारखेला जे शेवटचा टप्पा म्हणजे दुसरा टप्पा आहे संपल्याच्या नंतर 11ला एक्झिट पोलचे आकडे समोर येतील. आकडे बाजूला ठेवा थोडा वेळ, आजकाल आकडे बऱ्याचदा चुकलेले आहेत, कमी जास्त झालेले आहेत. सरधोपटपणे जे चित्र आहे की सत्ताधारी आघाडीनी एकजूट दाखवली, एकत्र प्रचार सुरू केला, जे काही आपसातले मतभेद होते ते तर म्हणजे नाही आहेत असं कोणी बालिशपणे म्हणणार नाही, बाळबोधपणे कोणी म्हणणार नाही. प्रत्यक्षामध्ये मतभेद होते, पण प्रत्यक्षामध्ये समोर येत असताना, सर्वसामान्य मतदारांच्या समोर येत असताना आम्ही मात्र एक आहोत इतकं चित्र बऱ्यापैकी सत्ताधारी जे आहेत NDA ते दाखवू शकले. ह्याच्या नेमकं उलट विरोधकांची अडचण ही झाली की आधी तर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट म्हणजे महागठबंधन नावानं काही एकत्र येणार आहे की नाही हेच संशयास्पद होतं. शेवटी त्याच्यातून आम आदमी पक्ष स्वाभाविकच येतो, तिथं काही फार महत्त्वाचा पक्ष नाही, त्यांना स्वतंत्र लढवायचं ठरवलं, यांनी त्यांना गिनलं नाही. आता ते प्रत्यक्षात किती जागा लढवतात काय कोणी दखलही घेत नाही त्याची. ओवेसींचा पक्ष त्यांनी काही जागा मागितल्या होत्या पण यांनी दिल्या नाही, कारण की मागच्या वेळेस ओवेसींचे जे 5 आमदार निवडून आले होते ते 5च्या 5 राष्ट्रीय जनता दलामध्ये निघून गेले. त्याच्यामुळे त्याच्यातल्या काही जणांना सगळ्यांना तिकीटही मिळालं नाही यावेळेस. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्यावरून टीका झाली, AIMIMला घ्यायला तयार झाले नाहीत महागठबंधनवाले, त्याच्यामुळे ते आता इंडिपेंडेंटली लढत आहेत. मायावतींना कधी नव्हत ते जाग आली आणि मायावतींनी म्हणजे कुंभकर्णाचा झोपलेला असतो आणि नंतर अचानक जागा होतो, तशातला प्रकार झाला. हा मायावती नावाचा राजकीय कुंभकर्ण कशामुळे इतके दिवस झोपला होता आणि आता त्याला जाग आली ती कशामुळे कोणास ठाऊक. उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी एक मोठी रॅली केली, म्हणजे तिकडे होऊ पाहणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी बुगुल वाजवलेला आहे आणि इकडेही सुद्धा त्यांनी निवडणुका लढवायचं जाहीर केलं. त्याही प्रत्यक्षात किती जागा लढतायत काय माहिती नाही, त्याची कोणी दखल घेत नाही.
AIMIM, आम आदमी पक्ष आणि मायावती हे तिघंजणं, त्यांची फारशी जरी दखल घेतलेली नसली तरी काही ना काहीतरी ते मतं खातील प्रत्येक ठिकाणचे, एवढं मात्र निश्चित. चौथ्या ज्याची फार मोठ्या प्रमाणात चर्चा होत होती ते म्हणजे प्रशांत किशोर, त्यांचा जनसुराज्य पक्ष. आमची स्वतःची आधीपासूनची ही भूमिका आहे, केवळ नकारावरती आधारलेले जे पक्ष आणि आघाड्या आहेत त्या टिकत नाहीत. आम्ही वारंवार संयुक्त विधायक दलाची जी स्थापना राम मनोहर लोहिया यांनी केली होती ते असो, आणीबाणीच्या नंतरचा जनता पक्ष असो, त्याच्यानंतर 10 वर्षांनी झालेला जनता दलाचा प्रयोग असो, तिसरी आघाडी, हे सगळं तुम्ही बघा, वारंवार हे फसत आलेले आहे. आम आदमी पक्ष त्याच्यातलं सगळ्यात ताजं उदाहरण. अण्णांच्या आंदोलनामध्ये पक्ष जन्माला आला, दिल्लीत त्यांना फक्त यश मिळू शकलं आणि आता ती दिल्ली गेली पण पंजाबमध्ये का होईना आहे. पण हा पक्ष राष्ट्रीय पातळीवरती पर्याय म्हणून उभं राहण्यामध्ये असमर्थ ठरला. आता ह्याच पातळीवरती, ह्याच लाईनवरती, ह्याच पायवाटेवरती पुढं प्रशांत किशोर चाललेले आहेत आणि त्यांनी एक आपण काहीतरी वेगळा पक्ष आणि वेगळं कसन, सुशिक्षित सगळे लोक उभं करतो, सगळं आव आणला. 2 वर्षापासून याची तयारी कशी चालवली होती, गावोगाव यात्रा कशा काढल्या होत्या, सगळं झालं होतं. आणि जसं अपेक्षित होतं त्याचप्रमाणे वेळेवर त्यांनी पलटी मारली, स्वतः लढत नाही म्हणून दाखवलं आणि बघता बघता त्याचं जे आव्हान म्हणून उभं होतं आता ते जेमतेम 2, 4, 5, 6 काहीतरी जागा त्यांच्या येतील आणि काही 1% ते मतं घेतील, म्हणजे तेही बोंबल. म्हणजे आत्ता पहिल्या फेजचं निवडणुकीचं मतदान आता होऊ घातलेलं आहे, प्रचार थंड होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती बिहारमधली आजची परिस्थिती अशी, म्हणून मी सरधोपट सांगतो, ज्यांनी ते सर्वेक्षण केलेले आहेत ते थोडेसे बाजूला ठेवा, तुम्ही सर्वे जे आहेत सगळे आलेले, पण जे समोर चित्र उभं राहिलेलं आहे की NDA आघाडी ही तिच्याकडे असलेली सत्ता राज्यातली आणि केंद्रातली म्हणा, त्यांनी काय जे काय जोड जमाव करण्याची त्यांची ते ताकद आहे म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, त्यांनी असं एक चित्र त्यांच्या मतदारांच्या समोर उभं केलं की ती आघाडी भक्कम आहे. आणि दुसरीकडे महागठबंधनची अडचण आहे, बाकीचे पक्ष विरोधात झालेले आहेत की म्हणजे पायलीचे 50 पक्ष आणि पायलीच्या 50 आघाड्या समोर दिसतात. अजून एक मुद्दा जो आम्हाला बिहारच्या निवडणुकीच्या निमित्तानं समोर ठेवायचा आहे, वारंवार आपल्याकडे विरोधकांनी अशी बोंब केलेली होती की विकास कसा महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर बेरोजगारी कशी महत्त्वाची आहे, दलितांचे प्रश्न कसे महत्त्वाचे आहेत. आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा निवडणूक सुरू होती तेव्हा तुम्ही काय बोलता, काय प्रचार करता? राहुल गांधी त्या मोदींवरतीच काहीतरी बोलणार, जातीवरतीच काही ना काहीतरी घसरणार आणि मतदारांनी सांगितले तर मोदी नाच पण करतील, असे पूर्णपणे इररिलेव्हंट, निसंदर्भ, काहीच कुठला काही संदर्भ नाही, असे काहीतरी मुद्दे समोर करायचे आणि हे स्वतः चर्चा दुसरीकडे नेतात. भ्रष्टाचारावरती हे बोलू लागले की हसू यासाठी येते की जे स्वतः जामिनावरती बाहेर आहेत, लालू आणि त्याचं सगळं कुटुंब जामिनावरती बाहेर आहे, असं असताना तुम्ही मात्र भ्रष्टाचारावरती बोलायला लागले.
म्हणजे ही एक विरोधकांची सगळ्यात मोठी अडचण होऊन बसलेली होती की त्यांनी खरं तर सगळ्यांनी एकत्र येऊन ठामपणे 243 जागावरती एकास एक लढती आम्ही देत आहोत असं चित्र जरी उभं केलं असतं तरी त्यांचा त्यांचा म्हणून जो मतदार आहे पक्का त्यांच्यापाशी राहिला असता. विजय काय मिळाला असता हा नंतरचा मुद्दा. ही एक थेरी आम्ही वारंवार मांडायला लागलेलो आहोत की आता जे सत्ताधारी आहेत आणि विरोधक आहेत दोघांनी आपापली एक विशिष्ट मतांची पेढी, वोट बँक पक्की करून ठेवलेली आहे. फक्त काठावरचे जे मतदार आहेत त्यांचा विषय असतो की ते कोण खेचून घेऊ शकते ह्याच्यामध्ये. तर सध्या सत्ताधारी पूर्णपणे हे काठावरचे मतदार आपल्याकडे खेचून घेतील असं चित्र त्यांनी क्लिअर स्पष्ट समोर केले, कारण की त्यांच्याकडे एक ठामठोक कार्यक्रम आहे. ह्याच्या नेमकं उलट विरोधकांची अडचण ही होऊन बसलेली की ज्याच्यातल्या एका मुद्द्यावरती तर सगळ्या अर्थशास्त्रज्ञ, सगळे विचार करणारे लोक फाडून काढतायत की प्रत्येक घरामध्ये नोकरी हे कसं शक्य आहे. 2 कोटी नोकऱ्या तुम्हाला बिहारमध्ये द्यायच्या आहेत, किमान म्हणजे साधारणतः सगळे मिळून 10-12 कोटीचं म्हणजे 5 माणसाचं घर म्हणलं तर 12 कोटी लोकसंख्येची घरं होतात 2 कोटी, आणि घरटी एक नोकरी म्हणले की 2 कोटी नोकरी द्याव्या लागतात. या 2 कोटी नोकऱ्या आणायच्या कुठून, त्यांच्यासाठीचा पैसा कुठून आणायचा, आणि ते ना सगळे नेमल्याच्या नंतर त्यांना काम काय द्यायचं प्रत्यक्षामध्ये. संपूर्ण भारतभरमध्ये मिळून जेव्हा जिथे 2.5-3.5 कोटीच्या पुढे नोकऱ्या नाही तेव्हा एकट्या बिहारमध्ये तुम्ही म्हणता की 2 कोटी नोकऱ्या देऊ, सरकारी नोकऱ्या. त्याच्यामुळे ही जी सगळी जुमले, हे पंतप्रधानाला जुमलेबाज म्हणत असताना तुम्ही स्वच्छ राहिले असते तर तुम्ही पंतप्रधानावरती केलेली टीका सर्वसामान्य मतदाराला निदान पटली तरी असती. पण जेव्हा तुम्ही पण अशी म्हणजे उच्च कोटीची जुमलेबाजी करायला लागलात तेव्हा तुमच्यापेक्षा कमी जुमलेबाज जो आहे किंवा व्यवहारिक पातळीवरती जो जुमलेबाजी करतोय त्याला तरी लोक निवडतील. दगडापेक्षा वीट माऊ असा जो पर्याय असतो लोकांच्या समोर तो काय फार चांगला असतो असं नाही, पण ह्याच्यापेक्षा तो बरा. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये एक म्हणजे केंद्रात आणि राज्यामध्ये एक स्थिर झालेली अशी ती सत्ता आहे. ह्या पार्श्वभूमीवरती हा जो सगळा काठावरचा मतदार आहे तो जर भाजपच्या NDAच्याकडे गेला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि नंतर मग मी पुन्हा सांगतो की हे विरोधक परत बोंबलतील, वोट चोरी कशी झाली, निवडणूक आयोग कसा मॅनेज झाला, पैसे देऊन लोक कसे, साम दाम दंड भेद नीती सगळं वापरून कशा पद्धतीनं सत्ताधारी सगळ्यांना जिंकून घ्यायला बरं, हेच बोंब करतील. जेव्हा की प्रत्यक्षामध्ये आत्ता निवडणुकीच्या तोंडावर जाताना विरोधक पूर्णपणे गोंधळलेले आहेत. विरोधकांकडे कुठलाही ठामठोक कार्यक्रम नाही आणि नेतृत्व असं तेजस्वी यादव सारखं दिले ते उशिरा जाहीर केलं. आधीपासून त्यांच्या नेतृत्वाखाली लढतो आणि काय करतो असं म्हणलं असतं. पुन्हा एक जो मुद्दा आहे की बाबा तुम्ही 2% असलेल्या त्या सहानिका सैनी समाजाला उपमुख्यमंत्रीपद घोषित केलं, पण 18% मुसलमानांना काही दिलं नाही, त्याची चर्चा वारंवाररित्या चालू आहे.
बघूयात, 14 नोव्हेंबरला ते निकाल लागतोच आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा जे चित्र उभं राहत आहे ते सत्ताधाऱ्यांच्या बाजूचं आहे. विरोधकांचं चित्र अतिशय विदारक आहे. त्याच्यामुळे त्यांना हा जर पराभव त्यांच्या पदरी पडला तर ते महागठबंधनही टिकणं मुश्किल आहे. आणि बाकीचे सगळे जे अभ्यासक सांगतायत की जर बिहारमध्ये राजद आणि काँग्रेसला सत्ता मिळू शकली नाही तर कर्नाटकामधलं सुद्धा काँग्रेसचं सरकार संकटात सापडू शकतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.